नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या bhayan pravasामध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपल्या bhayan pravasाला सुरुवात करूया. जंगलाच्या कुशीत दडलेले एक गाव. गाव लहानसं होतं. गावाभोवती दाट झाडी, लांबवर डोंगर आणि मध्यभागी एक जुना देवळाचा तलाव. या गावात दरवर्षी पितृ अमावस्येला एक विचित्र परंपरा पाळली जायची. रात्रीच्या वेळी कुणीही गावाबाहेर पाऊल ठेवायचं नाही. कारण असं म्हणायचे की त्या रात्री पितरांचे आत्मे आपल्या अपत्यांना भेटायला पृथ्वीवर येतात. जो कोणी त्या रात्री बाहेर पडतो त्याला भुकेले आत्मे ओढून नेतात. गावातील लोक संध्याकाळीच दारे बंद करायचे, दिवे विझवून बसायचे आणि एकच मंत्र म्हणायचे, पितरांनो शांत रहा, आमची चूक नको धरा. युवराज हा गावातला एक तरुण शहरातून नुकताच परत आलेला. पितृ अमावस्येच्या गोष्टी त्याला नेहमी हसण्यासारख्या वाटायच्या. अरे, हे काही आत्मे भूते नसतं, फक्त लोकांना घाबरवण्यासाठी बनवलेली गोष्ट आहे, असं तो मित्रांना म्हणत असे. त्या वर्षीही पितृ अमावस्यांजवळ आली. सगळे घरातल्या घरात गेले, पण युवराजला ही परंपरा तोडून दाखवायची होती. त्याने आईला सांगितलं, मी तलावाजवळ जाईन, काहीच होणार नाही, या गावाला खरं दाखवायला हवं. आईने डोळ्यात भीती भरून हात धरला, बाळा, त्या रात्री काहीतरी फिरतं, आम्ही पाहिलंय, कृपा करून जाऊ नकोस. पण युवराज ऐकायला तयार नव्हता. संध्याकाळचे शेवटचे पक्षी जंगलातून परत जात होते. आकाश हळूहळू शाईसारखं काळं होत होतं. युवराज हातात टॉर्च घेऊन देवळाच्या तलावाकडे निघाला. रस्त्यावर कुठेही माणूस दिसत नव्हता. केवळ झाडांच्या फांद्यांतून येणारा हवा चिरणारा शिळा आवाज आणि दूरवरच्या घुबडाची हाक. तलावाजवळ पोहोचल्यावर त्याला एक मंद पांढरं धुकट धुकं पसरलेलं दिसलं. पाण्याच्या पृष्ठभागावर लहान लहान लहरी उठत होत्या, जणू कोणीतरी अदृश्य हाताने पाणी हलवत होतं. युवराजने हसत आवाज दिला, कोण आहे तिथे? पितरांचे भूत का? उत्तर काहीच नाही. पण हवा अचानक बर्फासारखी थंड झाली. टॉर्चचा प्रकाश पाण्यावर फिरवताना त्याला काहीतरी हालचाल दिसली. एकाएकी पाण्याच्या मध्यभागी काळसर आकृती उभी राहिली. तिचा चेहरा नव्हता, फक्त काळ्या धुरासारखा आकार, पण डोळ्यांच्या जागी दोन लाल ठिपके चमकत होते. युवराज दचकलाच. त्या आकृतीबरोबर अजून दोन तीन, नंतर दहा सावल्या पाण्यावरून बाहेर येऊ लागल्या. त्यांच्या अंगावर चिखल आणि कुजलेली पानं चिकटलेली होती. तोंडातून मंद कुरकुर आवाज येत होता, अन्न, अन्न, आम्ही आलोय. युवराज मागे सरकू लागला, पण पायाखाली चिखलात घसरून तो तलावाच्या कडेला कोसळला. सावल्या हळूहळू जवळ येऊ लागल्या. त्यांच्या आवाजात आता स्पष्ट शब्द होते, आपली आठवण ठेवलं नाहीस, आमचं श्राद्ध केलं नाहीस, आम्ही उपाशी.
युवराजच्या अंगावर काटा आला. आईने सांगितलेलं सत्य त्याच्या डोक्यात घुमू लागलं. त्याला आठवलं, वडिलांच्या मृत्यूनंतर तो श्राद्ध कर्मासाठी कधीही वेळ काढू शकला नव्हता. पितृ अमावस्या त्याच्यासाठी फक्त गावकुसातला अंधश्रद्धेचा दिवस होता. त्यातील एक काळसर सावली पुढे आली. तिच्या लाल डोळ्यात ओळखीचं काहीतरी होतं. तो आवाज कुजबुजला, युवराज, आम्ही तुझं रक्त आहोत, तुझं विसरलेलं कुटुंब. आम्हाला अन्न दे, नाहीतर आम्ही तुझं प्राण घेऊ. त्याच्या श्वासाचा वेग वाढला. कानात फक्त पाण्याचा घोंघावणारा आवाज आणि पितरांचे हंबरडा. तेवढ्यात तलावाच्या पलीकडे देवळातून एक हलका प्रकाश झळकला. एक म्हातारा पुजारी हातात पितळी घंटा घेऊन मंत्र म्हणत उभा होता. त्याचा आवाज तलावभर घुमू लागला, ओम पितृदेवताभ्यो नमः. मंत्राच्या ध्वनीने सावल्या क्षणभर थांबल्या. त्या कुरकुरू लागल्या, जणू काही त्यांना जाळत होतं. पुजारी जोरात म्हणाला, घरी जा, ताबडतोब दार लाव. युवराज थरथरत उठला. पाय चिखलात बुडत होते, पण तो कसाबसा धावत गावात पोहोचला. दार लावण्याआधी त्याला तलावाकडून भयानक किंचाळी ऐकू आली, जणू हजारो आत्मे एकाच वेळी रडत होते. रात्रभर युवराज झोपलाच नाही. बाहेर प्रचंड शांतता होती, पण मध्येच कुत्र्यांचे हंबरडे, झाडांच्या पानांची खसखस त्याच्या अंगावर काटा आणत होती. पहाटे कोंबड्याच्या आरवण्याबरोबर सगळं शांत झालं. आईने दार उघडलं. तलावाकडे पाहिलं तर पाणी पुन्हा स्थिर होतं. धुकं नाही, आवाज नाही. पुजारी दारावर आला. त्याने गंभीर आवाजात सांगितलं, पितरांना विसरणं म्हणजे त्यांना उपाशी ठेवणं. उपाशी आत्मे क्रोधित होतात. तू त्यांना दिसलास म्हणून ते बाहेर आले. आजपासून दर पितृ अमावस्येला श्राद्ध कर, नाहीतर पुढच्या वेळी ते तुला सोडणार नाहीत. युवराज काही बोलू शकला नाही. डोळ्यांसमोर त्या लाल डोळ्यांच्या सावल्या अजूनही तरंगत होत्या. त्या दिवसानंतर युवराजने गाव सोडलं नाही. दरवर्षी पितृ अमावस्येला तो पहाटेच देवळात जाऊन विधी करतो. तलावाजवळ रात्री कधीही कोणी दिसत नाही, पण लोक म्हणतात, कधीकधी त्या काळोखात पाण्याच्या लाटांबरोबर मंद आवाज येतो, अन्न, अन्न, आम्ही आलोय. आणि त्या आवाजानंतर तलावावर एक हलकी धुक्याची चादर पसरते. ज्यांनी ती रात्र अनुभवली आहे ते जाणतात, पितृ अमावस्येच्या काळ्या रात्री भुकेले पितर अजूनही भटकत आहेत.